आज आपण पाहणार आहोत हेल्दी डोसा सिरीजमधला तिसरा डोसा मूग डाळ डोसा. याआधी आपण अख्खा मूग डोसा, मसूर डोसा पाहिलेला आहे.
अगदी दहा मिनिटात होणारा तांदूळ न वापरता हा डोसा आपण करणार आहोत. चला तर मग रेसिपी पाहूया.
इथे मी हे रात्रीच भिजत घालून ठेवले होते, तुम्ही बघू शकता हे छान भिजलेले आहेत. आता हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला हे संध्याकाळी करायचं असेल तर तुम्ही हे सकाळी भिजत घाला तरी पण चालतं. रेसिपीला सुरुवात करूया. तुम्ही बघू शकता हे जे आपण अशी बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. आता हे सर्व आपण अशा प्रकारे वाटून घेऊयात. इथे आपली ही छान बारीक पेस्ट अशी करून झालेली आहे. आता ह्यात आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया, जिरा पावडर, हळद आणि ही थोडी धणा पावडर घेतलेली आहे मी, ती टाकून घेऊ. तुम्हाला किती तिखट आवडतं यानुसार हे तुम्ही चटणी टाकून घेऊ शकता किंवा बेडगी मिरची पावडर टाकून घेऊ शकता. आता हे आपण छान मिक्स करून घेऊया. आपलं छान मिक्स झालेलं आहे. आता ह्या डोशामध्ये फिल करण्यासाठी आपण एक साधी, सिंपल आणि सोपी पण तेवढीच पौष्टिक अशी एक भाजी बनवून घेऊया. तोपर्यंत ह्याला आपण दहा ते पंधरा मिनिटासाठी रेस्ट होऊन देऊ. चला आपण भाजीची तयारी बघूया आता. त्यात आपल्याला एकदम साधी, सिंपल आणि पटकन होणारी अशी भाजी बघायची आहे. त्यासाठी इथे मी दोन हा कांदा बारीक चॉप करून घेतलेला आहे. शिमला मिरची ही बारीक चॉप नाही केलेली आहे, ही मी अशी आबडधोबडच ह्याला बारीक केलेला आहे. गाजर पण मी तसंच हे आबडधोबड असं बारीक करून घेतलेलं आहे. पनीर घेतलेलं आहे, कोथिंबीर एक क्यूब इथे मी इथे चीज पण घेतलेलं आहे. हे चीज आपल्याला आता खिसून घ्यायचं आहे, मी तुम्हाला पुढे दाखवतेच. चला तर मग हे जे आपण पाच मिनिटात पटकन होणारी अशी भाजी बघूया. इथे आता कढईत मी थोडं तेल टाकून घेते. तेल, तूप किंवा तुम्ही बटर टाकलं तरी पण चालेल, पण काय होतं ना, तुपामध्ये आणि बटरमध्ये हे जे भाज्याची फोडणी ना ती करपते. आता यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घेऊया. ह्या सर्व भाज्या आपल्याला जास्त शिजवायच्या नाहीयेत. ह्या कच्च्या टाकल्या ना तरी चांगलं लागतं, पण त्याच्यापेक्षा थोडंसं ह्याला जरा नरमपणा आला ना मग ह्या अजून ह्या चविष्ट लागतात. मीडियम टू हाय फ्लेमवर ह्या आपल्याला पटपट अशा परतून घ्यायच्या ह्या भाज्या. आता ह्यात मी आलं आणि लसूण आहे ना जे चॉप करून घेतलेलं ते टाकून घेते. भाज्या चॉप केल्यानंतर हे आलं लसूण चॉप केलं होतं म्हणून ते तुम्हाला आता असं कलरफुल दिसत आहे. ह्याला छान परतून घेऊया. त्यामध्ये आता मी शिमला मिरची टाकते. आपल्याला एक पाच पाच मिनिटं हे फक्त परतून घ्यायचं आहे.
कच्चं टाकलं ना ते दाताखाली करकर होती भाजी. आता यात आपण गाजर टाकूया. तुम्ही ज्या पण घरात भाज्या असतील ना त्या सर्व टाकल्या तरी पण चालतील. स्वीटकॉर्न असेल तर स्वीटकॉर्न टाका, अजून कोणती पण भाजी असेल ना तरी ती टाकली तरी चालते. असं जर सकाळचा आपण छान व्हेजिटेबल्सने भरलेला असा नाश्ता केला ना तर दिवसभर भूक पण कमी लागते आणि डाएटसाठी तर हा अतिशय उत्तम पर्याय आहे. इथे मी थोडी चटणी टाकून घेते. तुम्ही इथे हिरवी मिरची पण टाकू शकता. आपण आता काय करू, या भाजीला एक वाफ आणून घेऊ झाकण ठेवून, म्हणजे हे छान निम्मे हे शिजले जातील. ह्याच्यावर आपण आता एक असं एक पाच ते दहा मिनिटासाठी झाकण ठेवून घेऊया. इथे आपली भाजी ही मस्त अशी मऊ झालेली आहे, पूर्ण शिजलेली पण नाही पण मऊ झालेली आहे. आता आपण यामध्ये पनीर टाकून घेऊया आणि छान हलवून घेऊ याला. इथे मी थोडा केचप टाकून घेते, थोडं टाकायचं आहे म्हणजे मुलांना हे छान आवडतं. आंबट गोड ह्याची चव होते. पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला जे जे गोष्टी आवडतात त्या करा, ज्या नाही टाकायला आवडत त्या टाकू नका. आता ह्यात मी एक क्यूब जे चीजचं होतं ना ते खिसून घेतलेले आहे ते टाकते आता. आता हे मस्त आपण हलवून घेऊ. चीजने काय होतं ना ते सर्व भाज्या ह्या मिळून येतात आणि त्या डोशाची चव पण खूप छान होते, म्हणून आपण इथे चीज टाकून घेतलेलं आहे. आता थोडीशी इथे कोथिंबीर टाकून घेते. इथे आपली भाजी ही रेडी झालेली आहे. चला आता आपण पटपट डोसे करूया.
हा डोसा आता आपल्याला पातळ असा पसरून घ्यायचा आहे. आपण जर हा पातळ पसरला ना तो क्रिस्पी तसा होऊन जातो. याच्यावर आता तूप स्प्रेड करायचं आहे. तुपाऐवजी तुम्ही बटर पण स्प्रेड करू शकता. आता ह्यावर आपण ही शेजवान चटणी लावून घ्यायची आहे. तुम्ही घरातली कुठलीही चटणी असेल तुमची अवेलेबल ती टाकली तरी चालेल. ह्याच्यावर भाजी स्प्रेड करून घेतलेली आहे. आता तुम्ही बघू शकता की ती दिसायला छान दिसतोय ना, जसा दिसायला दिसतोय ना तसाच हा खायला पण खमंग लागतो. लहान मुलांना हा डोसा विशेष आवडतो आणि मोठ्यांना तर विचारायचीच गोष्ट नाहीये. एकदा जर हा खाल्ला ना तर तुम्हाला हा अजून हवा हवा असा वाटेल. तुम्ही आवाजावरनं बघू शकता की हा किती क्रिस्पी झालेला आहे. ही रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.